कोडोली येथे गोमय गणेश मूर्ती विक्रीचा शुभारंभ. यंदाचा गणेशोत्सव गोमय गणेश मूर्ती बरोबरच साजरा करूया. यशोवर्धन बारामतीकर. गणेश उत्सवात गणपतीच्या मूर्ती या प्लास्टर ऑफ पॅरिस आणि इतर रासायनिक घटकापासून बनवल्या जातात. त्यामुळे विसर्जनानंतर या मूर्त्या पाणी प्रदूषणाचं कारण असतात. प्रदूषण टाळण्यासाठी कणेरी मठाचे काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून गोमय शाडूच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यात आलेल्या आहेत. या मूर्तीची विक्री शुभारंभ पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथील माऊली गोशाळा येथे कणेरी मठाचे कार्यकारी संचालक यशोवर्धन बारामतीकर यांच्या हस्ते संपन्न झाला.
पंचमहाभूतातील जलतत्वांचे प्रदूषण थांबवण्यासाठी काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या संकल्पनेतून गोमय आणि माती यांच्या मिश्रणातून गोमय गणेश मूर्ती यावर्षी बाजारात उपलब्ध झालेल्या आहेत. गोमय गणेश मूर्तीचे विसर्जन पाण्यामध्ये केल्यानंतर पाण्याचे शुद्धीकरण होतं, तर पाण्याचे प्रदूषण थांबण्यासाठी मदतही होते. तसेच ही मूर्ती अग्निरोधक आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त आहे, त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होणार असून यावर्षीचा श्री गणेशोत्सव आपण गोमय गणेश मूर्ती बरोबर साजरा करूया, असं आवाहन अदृश्य काडसिद्धेश्वर मठाचे कार्यकारी संचालक यशोवर्धन बारामतीकर यांनी केले. कोडोली येथील माऊली गोशाळा येथे पर्यावरणपूरक श्री गणेश मूर्ती कमीत कमी किमतीमध्ये उपलब्ध आहेत. यावेळी माऊली गोशाळेचे समाधान पाटील, रुपाली पाटील, समर्थ पाटील, पोपट देसाई, पुष्पा बारामतीकर, अक्षय खुडे, अमित कायंगडे आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय दडेल, कोडोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.